58 मिनिटं झाली आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर हे देशाच्या मध्यवर्ती स्थानी असून नागपूरला देशाच्या एव्हिएशन क्षेत्राचं केंद्र बनण्याची क्षमता असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. विकसित भारतामध्ये उड्डयन क्षेत्राची भूमिका या विषयावर आयोजित परिसंवादात ते नागपुरात बोलत आहेत. Air Traffic Controller Guild of इंडियातर्फे 4 ते 6 ऑक्टोबर दरम्यान आयोजित या परिषदेत केंद्रीय उड्डयन मंत्रालय, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आणि विविध खासगी कंपन्यांचे विमान वाहतूक क्षेत्रातील भागधारक सहभागी झाले आहे. गडकरी म्हणाले की हवाई वाहतूक क्षेत्रात सुरक्षिततेशी कुठलीही तडजोड न करता जबाबदारीनं काम करून हे क्षेत्र आत्मनिर्भर करणं आवश्यक आहे. गेल्या 10 वर्षात देशातील विमानतळांची संख्या 75 वरून 150 वर पोहोचली असून उड्डयन क्षेत्रात अपार क्षमता आहे, असं त्यांनी नमूद केलं. 2014मध्ये 600 कोटी रुपये असलेली भारताची संरक्षण निर्यात आज 24,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त झाली असून 2019 पर्यंत संरक्षण क्षेत्रातली निर्यात 50,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचेल, असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला. हैदराबाद इथे एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. नागपूर इथं होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचं प्राथमिक वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून 8 डिसेंबरला अधिवेशन सुरू होणार आहे, तर 19 डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन चालेल. अनुकंपा तत्वावरील गट क तसंच गट ड मधील 5,000वर उमेदवारांना आज शासकीय नोकरीचं नियुक्तीपत्र प्रदान केलं जाणार आहे. राज्य लोकसेवा आयोगातर्फे सरळ सेवा भरतीद्वारे निवड झालेल्या 5,000वर उमेदवारांनाही यावेळी नियुक्तीपत्र प्रदान केली जातील. नागपुरात हा कार्यक्रम कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग इथं संपन्न होतो आहे. नागपूर शहर पोलीस दलातर्फे पोलीस आयुक्त डॉ. रवींद्रकुमार सिंघल यांच्या संकल्पनेतून पाळणाघर हा अभिनव आणि सामाजिकदृष्ट्या संवेदनशील उपक्रम सुरू करण्यात येतोय. या उपक्रमाचा आज आरंभ होणार असून दुपारी 3:30 वाजता पोलीस मुख्यालय, पोलीस लाईन, टाकळी इथं कार्यक्रम होणार आहे. महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना त्यांच्या लहान बालकांना संगोपनासाठी सुरक्षित आणि सुसज्ज सुविधा उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं हेक्टरी 50,000 रुपये द्यावे, सरसकट कर्जमाफी करावी, वीज बिलाची थकबाकी माफ करावी आणि खरडून गेलेले शेतजमिनीला अतिरिक्त नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी काँग्रेस पक्षानं काल राज्यभर तीव्र आंदोलनं केली. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलडाणा, नागपूर ग्रामीण, वर्धा, चंद्रपूर तसंच राज्यातील इतर जिल्ह्यात आणि तालुका स्तरावरही आंदोलन करून शेतकरी विरोधी भाजप महायुती सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.